गेल्या अनेक काळापासून तुर्बे रेल्वे स्टेशनची दुर्दशा झाल्याचे पाहायला मिळत आहे प्रवाशांना गैरसोयीला सामोरे जावे लागते तर ठिकठिकाणी थीक घाणीमुळे अतिशय गलिच्छ असा हा परिसर पाहायला मिळतोय रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने तुर्बे रेल्वे स्टेशनवरील असणाऱ्या गैरसोयी बद्दल आवाज उठवण्यात आला आहे पंधरा जानेवारीला देखील त्यांनी आंदोलन केलं होतं त्याची दखल घेतली असता त्यांनी पंधरा दिवसाची मुदत दिली होती साफसफाई करण्याकरिता ही साफसफाई थोड्या दिवसच झाली असता आता तुर्वे स्टेशनच्या काही ठिकाणी तरी देखील पाणी साचून घाण असा परिसर झाला आहे त्या विषयावर लक्ष देऊन आधार बहुउद्देशीय सामाजिक संस्थाचे संस्थापक कैलाश माने यांच्याकडून आज स्टेशन व बाजूच्या परिसराची पाहणी करण्यात आली याविषयी अधिकची माहिती आधार बहुउद्देशीय सामाजिक संस्थाचे संस्थापक संस्था कैलाश माने यांनी दिली हे आंदोलन आम्ही पंधरा तारखेला घेतलं होतं आणि वीस पंचवीस दिवसाच्या कालावधीमध्ये रेल्वे प्रशासनाने थोडी दक्कल घेतली आणि त्यांनी त्यांच्या प्लॅटफॉर्मपासून बाकी वरचा एरिया बऱ्यापैकी त्यांनी हाऊसकीपिंग वगैरे केलेला आहे चांगल्यापैकी काम आणि पाणी वगैरेची व्यवस्था त्यांनी आता सध्या सुधारलेली आहे त्याबद्दल त्या, त्या रेल्वे कर्मचाऱ्यांचे मी अभिनंदन करतो आणि बाकीची समस्या आहे शुल्कच्या माध्यमातून ते बोलले होते की काय बाहेरचा एरिया आहे तर तो अजून व्यवस्थित झालेला नाही आहे आणि भुयारी मार्गाचे ड्रेन लाईन आहेत त्या आज एकदम गल्लीच्या आहेत आणि त्या अजून पण सुधारलेल्या नाहीत तर त्या सुधारण्याकरता त्यांनी सुडकोकडे पात्रव्यवहार केला असे सांगतात पण आजच्या स्थितीला किंवा आत्ताच्या ह्या वेळेस ड्रेन साफ झालेले नाहीत तर लोकांना येण्या जाण्यासाठी भरपूर त्रास होतो त्या गटारामधून दोन तीन वेळा माणसं तिथे पडून घाण झालेले आहे घाण झाले आणि बाकी स्टेशनचा परिसरात पार्किंगची सुविधा आजही व्यवस्थित झालेली नाही सुडकोने सिडको प्रशासनाने आजही तिकडे काय लक्ष दिलेलं नाही आहे काही ठिकाणी सुडकोची जागा असताना तिथे अनाधिकृत गाड्या उभ्या हो केल्या जातात आणि त्या गाड्या हटवल्या जात नाही आहेत तर त्या गाड्या सुडको प्रशासनाने हटवाव्यात की त्यांना आम्ही विनंती केलेल्या आहे आमच्या आंदोलनामध्ये पत्रव्यवहार केलेला आहे तसा तर त्या पत्रव्यवहाराची त्यांनी दखल परत परत घ्यायला पाहिजे आणि रेल्वेच्या फेऱ्या प्रशासन रेल्वे प्रशासनाने रेल्वेच्या फेऱ्या वगैरे वाढवण्याचे आश्वासन दिले आहे त्याबद्दल रेल्वे कर्मचाऱ्यांचे मी परत एकदा अभिनंदन करतो हे आंदोलन आम्ही आर पी आय रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून महेश खरे नेतृत्वाखाली केलं आणि मी आधार बौद्धेह सामाजिक संस्थेचा संस्थापक या नात्याने त्यांच्यासोबत राहून मी त्यांना सहकार्य केलं आणि त्यांच्यासोबत मी यापुढे कंटिन्यू राहीन आणि त्यांच्याबरोबर जे काय असेल ते त्यांच्या नेतृत्वाखाली मी काम करणार आहे आणि आने माझ्या अनेक समस्या आहेत त्या हळूहळू मी समस्या पुढे मांडण्याचा प्रयत्न मी करेन